हे वाटे आधी तिकडे नेऊन ठेवावं लागेल. अरे बापरे, कालचं वाटे पण इथंच आहे. मम्मी बघितलं तर काय होते. Hey guys, welcome to the my new blog. गाडी पूर्ण आत आहे, इकडे पार्क केले. आणि एक माझी जुनी सायकल, एकदम जुनी सायकल. ह्याच सायकलवर मी पाचवीपासून बारावीपर्यंत काढलो. म्हणजे अकरावी बारावी काय सायकलवर गेलो नाही मी, पण सायकल तेव्हा चांगली होती. पण आता सगळं बिघडलं, याचा अवस्था नीट करायला पाहिजे याला. घरी चालले आता, पूर्णच्या पूर्ण चिखल. एका हाताने गाडी मारालोय मी आणि एवढं चिखल आहे पुढं. जरा जर करता वाकडी झाली गाडी तर पूर्ण आडवच आहे. त्या तिथपर्यंत जरा ठीक आहे आता, तर मागं पूर्ण होतं. तर पुढं त्या तिथून अजून लय चिखल आहे. तिथनं गाडी एकदा काय घसरली झालं, तिकडे पलीकडे डबऱ्यातच आहे. तिकडे गेलं तर त्या डबऱ्यात, तिकडे गेलं तर ह्या डबऱ्यात, काही सांगता येत नाही. परत इथं चालू झालं, कसलं डेंजर आहे काय. एकदम स्लो घ्यावं लागते गाडी. आणि इकडे साईडला जरा चांगलं आहे ते एक बरं आहे, मध्ये मध्ये घेतलं की झालं मग पडतंयच माणूस शंभर टक्के. पूर्ण अंग भिजलंय, डोकं तर पूर्णच भिजलंय. बाहेर थोडं थोडं पाऊस आहे पण भिजतंय लवकर. माझी मम्मी काय करायला इथं? काय मम्मी, काय मम्मी? कपडे बिपडे सगळं चेंज केलं. आता जाऊन जेवण करायचे, भूक लागले. आता साडे साडे दहा वाजलेत, आता भूक लागले, जेवण करायचं, मग बाकीचं काम करायला पाहिजे. तर जनावरांचं ते सगळं काम झालं. आता हे मस्त एक तास झोपायचं, मग जे काही संध्याकाळी काम करायचं. संध्या आज काय पावसाचं वातावरण आहे तेवढं, पाऊस काय नाही आज तेवढं. काल होता पाऊस, काल तर काय दिवसभर पाऊस, आज काय नाही पाऊस. ते दरवाजा बंद करून घेऊया, एक बंद केला, ओके. तर पलीकडे जाऊन झोपायचं एक तास. हे लय आवाज करते पत्रा, दाखवू, लय आवाज करते हे. ते आवाज करत नाही, ते घर आहे, हे पत्रा आहे. आधी थोडं पाणी पितो, पाणी पिऊन बाहेर किती वारं सुटलंय काय. मी आज इतक्या उशीर झोपलो होतो थोडं एक तास, मला काय कळालं नाही. बाहेरून बघतोय तर किती वारं सुटलंय काय, चार बाजूला फक्त वाराच आहे. साईडला परत आभाळ उठालंय. एक गोष्ट बरं झालं बंद झालं तर कॅनलमध्ये सगळंच पाणी बंद झालं, ते एक बरं झालं, एक नंबर झालं. आता सध्या मी आलोय खाली ह्यांच्याकडे, तर बाहेर थोडं थोडं पाऊस आहे इकडं सगळीकडे. मी थांबले छत्री, आणि छत्रीला पण आहे छिद्र, म्हणजे यावरचा पाऊस बरा अजून ह्या छत्रीपेक्षा. येत आहे छिद्र, त्यातून जरा जास्त पाणी येत आहे. इकडं काय नाही, ही बारकी आहे ते. हे लय दिवस झाले ही छत्री आणून, पण चार पाच वर्ष झाले, जास्त वापरला नाही मी. आता एक दोन वर्ष झाले वापरायला, पण काय निवांत बसले झाले वाटतं. ते सगळं पोट भरलंय ते खायला, अजून ते हुडकालंय त्याचं अन्न अजून कुठं कुठं आहे. हे पण उठलं, मनावर घेतलं काय माहिती मी बोललेलं. मला त्यांना घेऊन जातो, मला गावात जायचं आहे परत लवकर आज. हे काय ह्यांचं काय संपत नाही खाणं खायचं, आपल्यालाच काहीतरी निर्णय घ्यावा लागेल पुढचा. वर पाऊस पण यायला तसंच, ह्याच्यात छत्री टप टप आवाज येत असेल तर लवकर जातो घराकडे. ते तर चालले घराकडे तोंड तोंड करून, हे पण चाललंय तिकडे तोंड करून. तर पोहोचलो पण घरी आणि मस्त आवरलं पण, मस्त काय नाही, फक्त एक शर्ट घातलं आणि एक पॅन्ट घातलं. मग लवकर जायचं आहे, बाहेर तर पाऊस आहे, काय मला भीती वाटायला आहे, भिजतोय का काय. तिथं भिजलो तर रात्रीपर्यंत थंडी वाजायची माणसाला. मग त्यातच ट्राय करायचं लवकर जायचं. बाहेर पाव पाऊस आहे. आणि मी अजून एक गोष्ट, मी चार्जिंग लावले लावले सगळं काम करायला येतं, अजून चार्जिंग पण चालू आहे तसंच. आता एक काम करायचं, मस्त चहा प्यायचं, ब्लॅक टी, मग मग निघायचं. काय होतं होतं, भिजलो तर भिजलो, नाही भिजलो तर नाही. ते चहा आणतो पलीकडे, सांगितलं मम्मीला करायला, ते केले असेल त्यांनी. आता आधी जाऊन लवकर चहा आणतो, मग जायचं. पलीकडे जाऊन आणलो माझं ब्लॅक टी. हे आहे आपलं ब्लॅक टी, हे मोठ्या वाटीमध्ये आणलो आहे कारण लवकर गार व्हायला पाहिजे, त्यामुळं मला लवकर एक जायला पाहिजे. लय बाहेर पाऊस आहे काय आलाय, ते काय नाव घेत नाही कमी व्हायचं, थोडं कमी होतंय परत वाढतंय, कमी होतंय परत वाढतंय, असं चाललंय त्याचं नाव. हे वाटे आधी तिकडे नेऊन ठेवावं लागेल. अरे बापरे, कालचं वाटे पण इथेच आहे, मम्मी बघितलं तर काय होते. हे नेऊन इकडे ठेवायचं बरोबर, हे खोलीत किचनच्या खोलीत ठेवायचं. इथे पण काय नाही, इथे ठेवूया, काय म्हणत नाही शक्यतो. इथे ठेवा. तिथे दोन दिवस झाले ते वाटे, दोन दिवस आधी चहा पिलो, अजून तिथेच होते ते वाटे. तर माझी तिथे सँडल आहे आणि ही हे पॅरागॉन चप्पल आहे. तर मी सँडल काही घालणार नाही, कारण हेच घालणार. ते भिजलेत आणि भिजल्यावर ते नीट घालता पण येत नाही, हे कसं पण घाला. आणि पावसाळ्यात हेच भारी. हे दोन्ही तेच आहेत, पॅरागॉनचे आहेत, पप्पाचे आहेत आणि मी शेतात वापरते. आता गावात पण जाताना हेच घालून जायचं, कारण ते लई त्रास करते जाताना, म्हणजे त्याचं स्टिकर पण एक तुटलं आहे. चला आधी दरवाजा बंद करूया, कारण दरवाजा जर का नाही बंद केला तर तिथं पाऊस पडलं, पाणी पडलं तर तिथून ते थेंब उडतं आहे, मग इकडं सगळं भिजलं आहे, इथं भिजलं आहे, इथं इथं, आणि हे पण निम्मं भिजतं भिजतं आहे. मग त्यासाठी हे बंद करायचं. बाहेर पाऊल ठेवायला नको वाटायला, इथं पाण्यातच पाऊल ठेवायचं आहे का तरी बंद करूया. तर आपण गाडीकडे जायचं, हे चप्पल घालायचं आता.
तर आता सध्या गावात आहे मी. तिकडं पूर्ण किती तर किती पाणी थांबले काय आणि पूर्ण चिखल आहे रस्ता. तिथे एवढंच नाही, इकडे पूर्ण पूर्ण चिखल आहे. आणि मी येताना पूर्ण भिजले. तिथं पूर्ण चिखल चिखल झाला आहे, पूर्ण घाण.
Hour later.
तर आत्ता घरी पोहोचलो, पूर्ण भिजले माझं डोकं, तर करायला नाही. गावात भिजून आलो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण उद्याचा ब्लॉग तुमच्यापर्यंत लवकर येईल. चला भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.